हिथल्या फक्त हिथली ही आमदारकी खासदारकी ह्या गेवराई तालुक्यातल्या प्रस्थापितांच्या बापाची जहागीर नाही आहे. आम्ही देखील फॉर्म भरू शकतो. सगळी माणसं आमची त्या तालुक्यामध्ये. हे बघा, ह्या तालुक्यामध्ये मातंबर बितंबर कोणी नाही हे लोकांनी ठरवलेलं आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये आम्ही एक सर्वसामान्य माणसाच्या माणसाला सोबत घेऊन ह्या प्रस्थापित विरुद्ध हा लढा आम्ही जिंकणार. तरुण रोजगारासाठी पुण्यासारख्या, मुंबईसारख्या, दिल्लीसारख्या ठिकाणी जातात ना. आणि तुम्हाला आमदार केलं कशाला? बंगल्याच्या आतमध्ये बसून या तालुक्याची राखण करण्यासाठी का?
नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक बघितली, ती कशी झाली हे देखील उभ्या महाराष्ट्राने बघितलं. मात्र आता चाहूल लागली आहे विधानसभेची. बीड जिल्ह्यातील सहा मतदारसंघामध्ये नेमकं आता कशा पद्धतीने लढत होणार, कोण उभा राहणार, त्यानंतर कशी लढत होणार, बीड जिल्ह्यातलं वातावरण जे आहे मराठा वर्सेस ओबीसी असं होणार का, का प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित असा लढा होणार, हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र सध्या बीड जिल्ह्यातील नवयुवक ह्या मैदानात उतरताना पाहायला मिळत आहेत. हळूहळू प्रस्थापित जे नेते आहेत त्यांच्या आधीच ह्या विस्थापित तरुणांनी स्वतःला विधानसभेत उतरवण्याचं लक्ष ठरवलं आहे. यासाठीच आता बीड जिल्ह्यामध्ये एक बॅनर झळकत आहे. गेवराई तालुक्या तालुक्यातील अवघ्या पंचवीस वर्षाच्या तरुणाने आता ही विधानसभा लढवण्याचा निश्चय केलेला आहे आणि त्याचेच बॅनर सध्या बीड जिल्ह्यात लागलेले आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये या बॅनरची चर्चा सुरू झालेली आहे. तोच मुलगा आपल्यासोबत आहे. नेमकं काय नाव आहे, कशा पद्धतीने या मैदानात उतरणार आहे, नेमकं गेवराई मतदारसंघ आहे, नेहमीच विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये चर्चिलेला जाणारा विषय गेवराई मतदारसंघ असतो, कारण या मतदारसंघामध्ये चांगलीच रंगलेली लढत पाहायला मिळते आणि याच मतदारसंघातून हा मुलगा आता मैदानात उतरताना पाहायला मिळतोय. अवघ्या पंचवीस वर्षाच्या वयात हा आता निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतोय. काय त्याच्या नेमकं भावना आहेत, नेमकं कशा पद्धतीने लोकांसमोर जाणार हे देखील आपण पाहूयात. भैया, काय सांगाल, काय नाव आहे आणि आता विधानसभेच्या मैदानात तुम्ही उतरत आहे, काय सांगाल?
सर, माझं नाव बाळासाहेब सोलंकर आहे. माझं वकिलीचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि मी एका ऊसतोड कामगारचं लेकरू आहे. माझा बाप आज देखील ऊसतोडणीचं काम त्या ठिकाणी करत आहे. खरं तर अनेकदा योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा लागतात. राजकारण आणि समाजकारणामध्ये योग्य वेळीची वाट पाहण्यापेक्षा त्याच्यामध्ये उतरून प्रत्यक्षात आपण भूमिका घेतली पाहिजे असं मला सातत्यानं वाटतं. आणि खरं तर मी ज्या तालुक्यातून येतो, जो गेवराई तालुका आहे, तो ओबीसी मतदारसंघ त्याच्यामध्ये जास्त आहे आणि म्हणून इथल्या प्रस्थापितानं गेली अनेक वर्ष ह्या गेवराई तालुक्यामधल्या सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी ऊसतोड कामगाराच्या अशिक्षितपणाचा, अडाणीपणाचा, भोळे भाबडेपणाचा फायदा घेऊन गेली सत्तर वर्ष ह्या सर्वसामान्य माणसाच्या वाट्याचं ताटातलं ह्यांनी हिसकावून घेतलेलं आहे. आज आजतागायत आमची मुलं शिकली नव्हती, पण आज आमची मुलं वकिलीचं शिक्षण झालं, आमची मुलं कलेक्टर झाली, तर आमच्या मुलाला का स्वप्न पडू नाहीत? का आमच्या मुलांना कलेक्टर, का आमच्या मुलांना आमदार नाही हो? अरे एखादा जर सर्वसामान्य घरातला ऊसतोड कामगाराचं लेकरू आमदारकीचं स्वप्न पाहतं, त्याच्यात काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सगळ्याला समान न्याय दिलेला आहे. हिथल्या फक्त हिथली ही आमदारकी खासदारकी ह्या गेवराई तालुक्यातल्या प्रस्थापितांच्या बापाची जहागीर नाही आहे. आम्ही देखील फॉर्म भरू शकतो. सगळी माणसं आमची त्या तालुक्यामध्ये सत्तर टक्के समाज माझा आहे ना, त्या समाजानं ठरवलंय.
मात्र या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये मातबर नेते आहेत. यामध्ये एकीकडे पवार आहेत, एकीकडे पंडित कुटुंब आहेत, त्यानंतर इतरही अ, अनेक अ, पक्षातील मातबर नेते या ठिकाणी अ, याच तालुक्यातून येतात. मात्र यांना कशा पद्धतीने आव्हान असणार आहे?
हे बघा, ह्या तालुक्यामध्ये मातंबर बितंबर कोणी नाही हे लोकांनी ठरवलेलं आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये आम्ही एक सर्वसामान्य माणसाच्या माणसाला सोबत घेऊन ह्या प्रस्थापित विरुद्ध हा लढा आम्ही जिंकणार आहेत. इथल्या माणसानं ठरवलेलं आहे की आपण सगळे मिळून ह्या प्रस्थापितांना आपण गाडू आणि ते गाडण्यासाठी आपण मैदानात उतरलं पाहिजे. आता आम्ही विधानसभेची निवडणूक लढवण्याचं ठरवलं आहे आणि आम्ही मोठ्या मताधिक्याने इथं निवडून आम्ही या मतदारसंघात येणार आहेत.
मात्र आत्ताचे आमदार जे आहेत त्यांनी देखील भरपूर कामं मतदारसंघात केले असं वाटत नाही?
दहा वर्ष झालं शहाजनपूर आणि मादळमुई माझ्या गावातला अजून तो रस्ता झालेला नाहीये. मग माझ्या गावातला रस्ता झाला नसेल तर मला माहित नाही गेवराई तालुक्यामध्ये त्यांनी काय केलंय काय नाही, मी त्याच्याबद्दल काय बोलू शकत नाही. माझ्याच गावातला रस्ता जर झाला नसेल तर गेवराई तालुक्यात काय केलं मी ते नाही सांगू शकत ना तुम्हाला.
मात्र आता यामध्ये तुम्ही मैदानात उतरता आहात, नवीन तरुण आहेत, काय तुमचे उद्दिष्ट असतील, काय जनतेसाठी तुम्ही करणार आहेत, काय तुमच्या अ, पुढच्या प्लॅनिंग असतील, काय सांगाल?
ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढली आहे. इथल्या तरुणाच्या हाताला कुठलं काम नाही आहे. ह्या गेवराई तालुक्यामधला चौ वीस वीस वर्षाचे तरुण रोजगारासाठी पुण्यासारख्या, मुंबईसारख्या, दिल्लीसारख्या ठिकाणी जातात ना. अरे तुम्हाला आमदार केलं कशाला? बंगल्याच्या आतमध्ये बसून या तालुक्याची राखण करण्यासाठी का? आमदार साहेब घरामध्ये बसून, बंगल्यामध्ये बसून, एसीच्या गाडीमध्ये फिरून इथल्या समाजाचे प्रश्न सुटत नसतात. इथं एम I D सीची गरज आहे, इथं शैक्षणिक व्यवस्था सुधारली पाहिजे. या तालुक्यामध्ये कुठलीच एक व्यवस्था किंवा एक सिस्टीम चांगल्या पर पद्धतीनं काम करत नाही. भविष्यात मी आमदार झाल्यानंतर निश्चितपणे इथं इथल्या तरुणाच्या हाताला रोजगार मिळेल, इथं गोरगरिबाच्या मुलाला चांगल्या प्रकारचं शिक्षण भेटेल, इथली कायदा सुव्यवस्था एक चांगल्या प्रकारची असेल, हे मी तुम्हाला एक आश्वासन देतो.
काय जनतेला आव्हान असेल तुमचं, कारण तुम्ही आता मैदानात उतरतायत, नवतरुण आहेत, तरुणांना आणि अ, मतदारसंघातील जनतेला काय आव्हान असेल?
जनतेने माझं तर ऑलरेडी स्वागत केलंय. जनता सांगते आम्ही तुमची वाट पाहतो, welcome Balasaheb. तुझ्यासारखा जर एक आपल्या माझ्यासारखा म्हणजे मी त्यांच्या फॅमिलीतला ना, मी जर आमदार होत असेल तर ह्या जनतेचं जनतेकडून माझं स्वागत आहे. आणि आगामी काळामध्ये ह्या जनतेचे काय जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडण्यासाठी.
बॅनरबाजी देखील मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यात करण्यात आलेली आहे, त्याच्यावर काय मजकूर आहे, काय सांगाल?
हे बघा, अनेकदा योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा लागत असतात. राजकारण आणि समाजकारणामध्ये योग्य वेळीची वाट पाहण्यापेक्षा प्रत्यक्षात आपण त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे आणि उतरून आपण निर्णय घेतला पाहिजे. आणि या गेवराई तालुक्यामधल्या सर्वसामान्य ऊसतोड कामगाराच्या म्हातारी माणसं असतील, लहान पोरं असतील, वाड्या वस्त्यावरच्या झोपडपट्ट्यातल्या पारध्याचं लमाण्याचं पोरगं असेल, त्या सगळ्या पोराला मी विश्वासात घेऊन ही आमदारकी कशा पद्धतीने लढवायची, कसं ह्या प्र ह्या प्रस्थापितांना कसं गाडायचं आणि ह्यांचं इथलं गेवराई तालुक्यातलं फिरणं कसं बंद करायचं, हे ही दिशा आम्ही ठरवणार आहोत.
हे नम नक्कीच आव्हान म्हणून असन प्रस्थापित तिथल्या नेत्यांसाठी.
शंभर टक्के. अरे मी ऊसतोड कामगारच लेकरू, मला काहीच नाही सर, एवढा ड्रेस फक्त माझ्या अंगावरती आहे, मला राहायला घर देखील नाही, माझ्या बापाला सुद्धा माहीत नाही मी आत कुठे आहे. पण मी गेवराई तालुक्याची त विधानसभेची तयारी करतोय. हजारो तरुणांना सोबत घेऊन इथल्या वाड्या वस्त्यावरचा भिलाचा असेल, गरिबाचा असेल, मांग महार, धनगर, हटकर, कोळी, साळी सगळ्या पोराला सोबत घेऊन माझी तयारी एकदम जोरदार चालू आहे. माझं प्रत्येक गावागावामध्ये स्वागत होतंय.
नक्कीच जर पाहायला गेलं तर हा नव तरुण या ठिकाणी आपल्या शैलीमध्ये लोकांना आव्हान देखील करतोय. या विधानसभेमध्ये या मैदानात उतरणार आहे. कशा पद्धतीने ही त्याची लढत असणार आहे ती देखील आपण ऐकलेली आहे. मात्र आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की गेवराई मतदारसंघ हा नेहमी गाजला जातो, निवडणुकीमध्ये गाजला जातो, इतर वेळी देखील या ठिकाणच्या अनेक घटना ह्या आजही लोकांना माहिती आहेत. मात्र आता यावेळेस ह्या मतदारसंघामध्ये आणि या विधानसभेमध्ये बी गेवराईच नाही तर साही मतदारसंघामध्ये कशा लढती होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र तोपर्यंत आता प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापित तरुण मंडळी बाहेर निघलेली आहे हे मात्र खरं. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.